हाय हॅलो नमस्ते, मी पूजा. Miaani Barachkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचंच अगदी मनापासून स्वागत करते. नेहमीचा तोच तोच नाश्ता खाऊन सगळ्यांनाच कंटाळा येतो आणि पावसाळा म्हटलं की काहीतरी तळणीचं पण थोडं वेगळं आणि नवीन असं काहीतरी खावंसं वाटतं. त्यावेळी हा पदार्थ नक्कीच करून पहा. वरून कुरकुरीत आणि आतमध्ये अगदी मऊ लुसलुशीत कापसासारखा जाळीदार हा पदार्थ खूप झटपट आणि अगदी कमी साहित्यामध्ये होतो. कदाचित तुम्ही इमॅजिनही केलं नसेल की अरे यापासून आपण हे सुद्धा करू शकतो. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी उडदाची डाळ घेतलेली आहे. बिना सालीची डाळ आहे ही. आपल्याला ही डाळ स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची आहे आधी. तर आता मी हा नाश्ता सकाळी करणार आहे, तर त्यासाठी मी संध्याकाळी डाळ भिजत घालते आहे. कमीत कमी डाळ 6-7 तास तरी भिजली पाहिजे. त्यासाठी तुम्हीसुद्धा 6-7 तास आधीच ही डाळ भिजत घाला. तर आता 2-3 पाण्याने स्वच्छ डाळ धुवून घेतल्यानंतर यामध्ये आपल्याला पाणी ॲड करायचं आहे. इथे पाणी आपल्याला थोडं जास्तच घालायचं आहे, कारण की डाळ फुलण्यासाठी पाण्याची गरज असते, त्यामुळे पाणी जास्तीचं ठेवा आणि झाकून हे तसंच ठेवून देऊया आपण आता 6 ते 7 तासांसाठी. त्यानंतर मग मी तुम्हाला दाखवते की पुढे काय करायचं आहे. तर आता पाहू शकता तुम्ही 6-7 तास झालेले आहेत. आता आपण एक मिक्सरचं भांडं घेतलं आहे, त्यामध्ये आधी जिरं घालायचे, चवीनुसार लाल तिखट घालायचे, त्यानंतरनं हळद घालायची आपल्याला आणि त्यानंतरनं यामध्ये आपल्याला थोडे धने घालायचे आहेत. एक चमचाभर धने घेतलेत मी फक्त. धना पावडर असेल तर ती घालाच, पण असे धने घातले तर कसे मग थोडेसे क्रश राहतात आणि मग ते खाताना खूप छान लागतात, त्यामुळे मग या पद्धतीने मी घेणार आहे. तर आता जी आपली डाळ होती ती छान अशी एकदम फाईन वाटून घेतली आहे मी मिक्सरला. आता ही आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया मिश्रण. जेवढ्या मिश्रणाचा तुम्हाला हा पदार्थ करायचा आहे, हे वडे किंवा पुऱ्या म्हणा करायच्यात, तेवढं मिश्रण हे काढून घ्यायचं आपल्याला एका बाउलमध्ये. तर मी संपूर्ण ह्याचं नाही करणार आहे, त्यामुळे मग जितकं करणार आहे जितक्या क्वांटिटीत तितकीच मी वाटलेली डाळ जी आहे ती घेतलेली आहे. त्यानंतरनं त्यामध्ये मोठा एक चमचा कसुरी मेथी ॲड करायची आहे आपल्याला आणि त्यानंतरनं हे जे वाटलेलं मिश्रण आहे, जो मसाला आहे आपला, तो यामध्ये टाकून घेऊया. आता इथे चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे आपल्याला. त्यानंतरनं हे एकजीव असं करून घेऊया, व्यवस्थित छान फेटून घ्यायचं. आणि जर तुम्ही पाहत असाल, आपण उडदाच्या जे वडे करतो त्याचं थोडंसं सैलसर पीठ असतं यापेक्षा, पण हे घट्ट पीठ ठेवायचं आहे, जेवढं शक्य होईल तेवढं घट्टच ठेवायचं आहे हे पीठ. अजिबात सैलसर करायचं नाही, वाटताना जरासुद्धा पाणी घालायचं नाही.
आता हे छान असं एक 3-4 मिनटं तरी मी हे छान असं फेटून घेतलेलं आहे. यामध्ये आपण कुठेही सोड्याचा वापर केलेला नाही आहे आणि या पदार्थाला सोड्याची गरजसुद्धा पडत नाही. तर आता पोळपट घेतलेला आहे मी खाली, त्यावरती एक प्लास्टिकची पिशवी किंवा काहीही घ्या किंवा मग जी दुधाची पिशवी असते ती घेतली तरीसुद्धा चालेल. आता पिशवीला थोडंसं पाणी लावून घ्यायचं आहे आधी आणि पाण्याचा हात घ्यायचा आहे. त्यानंतरनं थोडंसं बॅटर यावरती ठेवायचं आहे. अगदीच सोपी पद्धत आहे, कोणीही करू शकेल अशी आहे. फक्त एवढंच की बॅटर पातळ होऊन देऊ नका. जर चुकून हे बॅटर पातळ झालंच तर काय करायचं ते सुद्धा मी पुढे तुम्हाला सांगते, त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण पहा. आता इथे मी छान असं थापून घेतलेलं आहे हे. तुम्ही पाहू शकताय खूप पातळही थापलेलं नाही आहे आणि अगदी खूप जाडही नाही आहे. या पद्धतीनेच आपल्याला हे बॅटर छान थापून घ्यायचं आहे आणि हे थापून घेतल्यावर लगेचच तेलात सोडायचे. तर इथे मी आधी तेल गरम करून घेतलेलं आहे. पहा, थोडासा तुकडा टाकून पाहायचा, तेल छान तापलेलं आहे. आता आपण अशा पद्धतीने हे सगळे वडे करून घेणार आहोत. तर कढई मोठी असेल तर तुम्ही एकासोबत जास्तसुद्धा वडे टाकू शकता. माझी कढई लहान आहे म्हणून मग मी एक एक किंवा दोन दोन करून असे वडे तळून घेणार आहे आता. तर ह्याला तुम्ही पुरीसुद्धा बोलू शकता आणि आपण नेहमी उडीद वडे करतोच, पण या पद्धतीने केले तर याला सांबरची गरजसुद्धा पडणार नाही. चटणी असेल तर ठीक आहे, नसेल तरी चालेल, कारण की यामध्ये आपण बेसिक मसाले घातलेले आहेत. आणि हे वडे शक्यतो चहासोबत खूप छान लागतात. मुलांच्या टिफिनसाठी वगैरे सुद्धा तुम्ही हे वडे देऊ शकता. एक वडा पलटी करून घेतल्यानंतर मी दुसरा वडा सोडला आहे, म्हणजे एकमेकांना ते चिटकू नये म्हणून. आणि मध्ये मध्ये असं त्यावरती तेल उडवत राहिलं की मग वडे छान टम्म फुगतात दोन्ही साईडनी. तर आता आपण दुसरी साईड पलटी करून घेऊया. आणि लक्षात घ्या, खालची साईड व्यवस्थित थोडी भाजल्याशिवाय किंवा तळल्या गेल्याशिवाय लगेचच वड्यांना कलथा लावायचा नाही, नाहीतर मग ते पीठ कलथ्यांना चिटकू शकतं. तर आता अशा पद्धतीने मी दोन्हीही वडे छान गोल्डन रंग येईपर्यंत तळून घेतलेत. पाहू शकता तुम्ही, अगदी मस्त हे वडे झालेले आहेत आणि वरतून खूप कुरकुरीत होतात आणि आतमध्ये छान जाळीदार होतात. मी पुढे तुम्हाला तोडूनसुद्धा दाखवेल. व्हिडिओ तुम्ही इथपर्यंत पाहिलाच आहे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच एक लाईक आणि सबस्क्राईब करा आणि recipe केल्यानंतर कमेंट करूनसुद्धा सांगायला विसरू नका की तुमची recipe कशी झाली होती, आवडली की नाही तुम्हाला. चहासोबत हे वडे एन्जॉय करा. माझा व्हिडिओ संपूर्ण पाहिलात त्याबद्दल खरंच खूप मनापासून धन्यवाद. उद्या असाच एक छानसा व्हिडिओ घेऊन मी पुन्हा हजर राहीन. तोपर्यंत bye. Thank you so much for watching.